महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्क्रीन लावले तेवढं स्क्रीन बघायची, एवढं काय.
शिवप्रताप दिन अर्थात अफजल खानाच्या वधाच्या आनंद उत्सवाच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम, हा आनंद उत्सव साजरा होतोय, ते सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य पंडित दादा मोडकजी, ज्याने आपले विचार मांडून ते पुढच्या कार्यक्रमाला गेले, ते माजी मंत्री आणि स्थानिक लोकप्रिय असे आमदार सन्मान्य शिवतारे साहेब, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य नाना काळेजी, सन्मान्य बाबाराजे जाधव साहेब, माजी आमदार सन्मान्य अशोक टेकवाडेजी, युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्मान्य जगताप, सन्मान्य भाडळे, सन्मान्य मोहोळताई, सन्मान्य संजय काका शर्माजी, सन्मान्य ॲडव्होकेट विश्वनाथजी, सन्मान्य विश्व हिंदू परिषदेचे दादाजी वेदक, उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच माझे हिंदुत्ववादी काम करणारे माझे सहकारी कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आमच्या दादा मोडकजींच्या नेतृत्वाखाली अफजल खाना वधाच्या आनंद उत्सवाच्या हा भव्य असा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित झालेला आहे. इथे येण्या अगोदर आम्ही शिवतारेजींच्या घरी बसलेलो आणि आम्ही सगळेजण चर्चा करत असताना शिवतारेजी मला म्हटले की नितेशजी, तुम्ही येण्या अगोदर आमचे सगळे स्थानिक डिपार्टमेंटचे, पोलीस डिपार्टमेंटचे लोक इथे आले होते आणि त्यांनी मला आग्रह धरला की नितेशजींना तुम्ही सांगा की कुठलाही भडक असा विषय इथे नको.
कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय निर्माण होता कामा नये अशी विनंती करून तुमची गाडी आतमध्ये आली आणि ते लगेच निघून गेले. मी आपल्या इकडच्या पोलीस बांधवांना, डिपार्टमेंटच्या लोकांना सांगेन की आमच्या राज्यामध्ये आता हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचा रक्तच भगवा आहे, ते कडवट हिंदुत्ववादी म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तिथे बसलेले आहेत. म्हणून आम्हाला कोणालाही आता काही टोकाची भाषणं आणि टोकाचे इशारे देण्याची गरजच नाही. कारण का आता जर आम्ही टोकाची भाषणं आणि टोकाचे इशारे द्यायला लागलो तर मग लोकच किंवा हिंदू समाजच आम्हाला विचारेल की बाबा, आता तर तुझं सरकार आहे, आता तर तुझ्या विचाराचे मुख्यमंत्री आहेत, तुझे सागरचे बॉस आता वर्षावर जाऊन बसलेले आहेत, तरीही तू टोकाची भाषणं का करायची गरज आहे, असे हिंदू समाजात आम्हा लोकांना विचार. म्हणून आता काय आम्हाला त्या गोष्टी करायची गरज नाही. म्हणून तुम्ही मोकळा श्वास घेऊ शकता. पण मुद्दा माझा ह्या निमित्ताने एवढाच आहे की आपल्या देशात आणि राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान पाळला जातो. जे कायद्याच्या चौकटीत आहे, जो कायदा अन्य धर्म तोच कायदा हिंदू समाजाला लागतो. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसून अगर सगळं काम होत असेल तर प्रशासन म्हणून आम्हाला एवढंच अपेक्षित आहे, बाकी काहीच जास्त अपेक्षित नाही. कायदा मोडून आम्हाला मदत करा, कायदा मोडून आम्हाला संरक्षण द्या, असं कोणीही इथे म्हणणार नाही किंवा अपेक्षाही नाही. जे कायद्याच्या चौकटीत आहे तेवढंच अगर आमच्या प्रशासनाने आणि आपल्या लोकांनी काम केलं तर सरकार म्हणून आपल्यावर सगळ्यांचा विश्वास वाढेल. आणि सरकारमधला एक मंत्री म्हणून माझी पण या प्रशासनाकडून, डिपार्टमेंटकडून एवढीच अपेक्षा आहे, जास्त मुळीच नाही. आमचे लाड करा मुळीच नाही. जे अन्य लोकांना कायदे लावता आम्हाला लावा, बस आमचं तेवढीच अपेक्षा आहे. पण आता मला एक विचारलं पाहिजे, मी आमच्या दादांवर बसलो, त्यांच्या गौशाळेकडे गेलो, मग त्यांच्याबरोबर येथे थोडे तास दीड तास वावरत होतो, बोलत होतो.
त्यांना असं सांगण्यात आलं की बाबा, अफजल खानाचा वध करत असतानाचा फोटो तुम्ही किंवा पोस्टर तुम्ही लावू नका, त्याच्याने भावना दुखवतील. ज्या देशामध्ये 80-85% हिंदू राहतात, ज्या महाराष्ट्र आणि देशामध्ये आमच्या नसानसामध्ये छत्रपती शिवराय बसतात, आमचा प्रत्येक श्वासावर अधिकार संभाजीराजेंचा आहे, मग त्या महाराष्ट्रामध्ये, त्या देशामध्ये आम्ही अफजल खानाचा वधाचं पोस्टर लावणार नाही, मग काय पाकिस्तानमध्ये लावणार का? आणि मला एक फक्त एक कुठलाही कायदा, तसा मी पण थोडा कायद्याचा अभ्यासक आहे. एवढा केसेस अंगावर घेतल्यानंतर कायद्याचा अभ्यास करायलाच लागतो, पर्याय नसतो. आणि मोठ्यातले मोठे वकील आज आहेत ज्यांचे आपण सत्कार केलेला आहे, त्यांनी मला सांगावं की एक असा कायदा कोणीही शोधून काढावा, एक असा कायद्याचा अभ्यास मला करून दाखवावा जिथे असं लिहिलेलं आहे की बाबा अफजल खानाचा वधाचा पोस्टर तुम्ही लावू शकत नाही. कायदा मला दाखवा, तो कायदा असा असेल तर मी पोस्टर काढायला लावतो, साधा विषय. पण अगर कायदा नसेल, कुठलाही कायदा मोडत नसेल, तर मग आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये इथे चौका चौकामध्ये नाही, घराघरावर अफजल खानाच्या वधाचे पोस्टर लागतील आणि कोणी काही करू शकणार नाही, काही करू शकणार नाही, कारण का कायदाच नाही तसा. मग कायदा नेमकं मोडतो कोण आहे? चार दोन टकल्यांची अगर भावना दुखवत असतील तर त्याची काय आम्ही कदर करणार नाही. जाऊन दे त्यांच्या पाकिस्तान बांगलादेशमध्ये दाढी कुरवळणारे खूप आहेत तिकडे, आहेत तिकडे, पण इथे लाड नाही, कारण आम्ही कोणाचा काय कुठलाही कायदा मोडत नाही. मोडत असेल तर वकील साहेबांनी, कुठे गेला आपले वकील, सांगा आहे का हो कायदा असं कुठला? नाही. इथेच विचारा, नाही. पोलिसांनी जरा नोंद घ्यावी, डायरी बिरी काढून सांग दाखवा, लिहा बाबा असं असं आहे, यापुढे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्ववादी सरकार असताना कोणीही कुठलाही अफजल खानाचा वधाचा बॅनर पोस्टर लावला आणि कोणालाही त्रास दिला तर त्याच्यानंतर फोन कोणाकोणाचे येतील याची फक्त काळजी घ्या आणि मगच पुढचं पाऊल उचला. एवढंच सांग, एवढंच सांग. मला उगाच नाही कायदा बेकायदेशीर गोष्टी आणि उगाच लाड लांगून चालन इथे चालणार नाही.
आता गौरक्षणाचा विषय, सत्कार झाले, पारितोषिक दिलं गेलं. आमच्या दादांचं एवढं मोठं काम आहे, गौशाळेला जाऊन आलो. या आमच्या महाराष्ट्रामध्ये 2014 ते 19 पर्यंत जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याच 5 वर्षाच्या कालावधीमध्ये गोरक्षणासंदर्भात कायदा निघालेला आहे, गोहत्या बंदी कायदा निघालेला आहे. माझ्याकडे त्याचा GR आहे, आहे की नाही हो? आहे. म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही गोहत्या करू शकत नाही असा कायदाच आहे महाराष्ट्रामध्ये. हा कायदा आहे, आम्ही काय बेकायदेशीर गोष्ट मागत नाही. मग अगर कोण कायदा मोडत असेल, तरीही कत्तलखाने चालवत असतील, ज्या गायीला आम्ही आमची दैवत, आमची आई मानली, आमच्या माता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, आमच्या दैवत म्हणून त्यांना पूजतो, त्या गायीकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, त्या गायीचं कोण कत्तल करत असेल, तर त्याबद्दल आम्ही भूमिका घ्यायची नाही. अहो, आम्ही सोडा, गौरक्षकांनी सोडा, आपल्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा आहे, तसा GR अगर सरकारचा निघाला आहे, तर गोरक्षकांच्या अगोदर संबंधित डिपार्टमेंटनी त्याच्यावर काय कारवाई करायला हवी, कत्तलखाने बंद करायला हवेत. अशा कोणी गाड्या घेऊन जात असतील, त्या नालायकांना पहिले जेलमध्ये टाकून त्यांचे काय कार्यक्रम केले पाहिजे. गौरक्षकांसाठी थांबता कशाला? म्हणून कायदा अगर तुम्हाला पाळायला जमत नसेल, तर सरकार म्हणून आता आम्ही मंत्री सरकारमध्ये बसलोय, आम्ही आहोत इथे, आमची CCTV on आहे, आम्ही पाहतोय काय काय चाललंय, कोण कोण या कत्तलखानेकरांना मदत करतायत, कोणाच्या घराघरामध्ये संध्याकाळी बिर्याणी पोचतायत, सगळी माहिती आम्ही गोळा करणार. आता या राज्यामध्ये चालणार नाही. जो कायदेशीर विषय आहे, ज्या संबंधित आमच्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा लागू आहे, तर आमच्या राज्यामध्ये एक पण कत्तलखाना सुरू राहता कामा नये आणि ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, या आमच्या भगवाधारी महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतोय. नाही चालणार आमच्या राज्यामध्ये लाड, नाही चालणार. गरज काय बेकायदेशीर गोष्टी? कायदे आहेत ना, कायदा पाळायला सांगा. कायदा पाळायला जमत नसेल तर ढोंगरावर लात मारायला पाठवून द्या पाकिस्तानमध्ये. जाऊन दे तिथे घाण सगळी इकडून. कशाला पाहिजे घाण आपल्याला इथे?
म्हणून साधं आमचं एवढंच म्हणणं आहे सगळ्या जणांना, बाकी जादा काय नाही. प्रशासन असेल, प्रत्येक जण असेल, डिपार्टमेंटचे लोक असतील, फक्त कायदा पाळा. का बेकायदेशीर गोष्टीला समर्थन करू नका. बेकायदेशीर गोष्टीला समर्थन कराल तर या सरकारमध्ये कोणीही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवणाऱ्यापैकी आज सरकारमध्ये बसले आहेत, कडवट हिंदुत्ववादी आमच्यासारखे सरकारमध्ये बसले आहेत. ह्या गोष्टी फक्त आठवण करून देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सांग, नंतर बोलू नका की आठवण केली नाही, है ना? नाही उगाच त्रास झाल्यानंतर आठवण कशा केली ना असं म्हणून आम्हाला कायदा पाळा तुम्ही, बाकी एवढंच म्हणतो. किल्ल्यांवर होणारे अतिक्रमण सांगा मला तुम्ही, कुठल्या कायद्यामध्ये लिहिलंय, कुठल्या इतिहासामध्ये लिहिलंय? आमचे जाधव साहेब बसलाय, जाधवगड ते सगळं त्यांच्या परिसरातलं आहे. आज महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवर काय परिस्थिती चालली? छत्रपती शिवरायांना आपण आपलं दैवत मानतो, नतमस्तक होतो त्यांच्यासमोर. तर किल्ल्यांवर होणारे हे जे हिरवे चादरांची जिथे नाटक चालू आहे, जिथे दिसतं तिथे हिरवे चादर टाकतात आणि मग तिथे आपलं आपलं सगळं आपले थडगे उभे करतात. हे कोणाची परवानगी आहे? कुठल्या इतिहासामध्ये लिहिलं आहे? अहो साधा काय चुकीचे बांबू तरी उभं केलं ना तरी पण आमच्या ते डिपार्टमेंटचे लोक तिथे लगेच कारवाई करतात. केंद्राचं डिपार्टमेंट आहे, साधं एक काय छोटं, मला सिंधुदुर्ग किल्ल्यावर तिथे शिवमंदिर आहे, तिकडच्या लोकांनी आम्हाला येऊन विनंती केली की साहेब जरा इथे डागडुजीकरण करायचंय आम्हाला, जरा तुम्ही मदत करा. कित्येक महिने आम्हाला लागले केंद्रातून ती परवानगी मिळवण्यासाठी आणि मग काय काहीतरी आम्ही करू शकतो. मग आम्ही सगळे नियम अगर पाळायचे, आम्ही सगळ्या परवानग्या घेत बसायचे.